गेलं माझं बी गेलं.
हम्म काय झालं सांगा.
डुगू चिडतंय, डुगूमुळे मी आउट झाली का नाही?
परत एक ए परत अजून एक आठचा डाव,
हम्म
म्हणजे डुगू, आमची डुगू, म्हणजे डुगू इथंच बसायच्या बस.
चारचा डाव,
ए
चिऊ खेळती का चिऊ?
चार पडलं परत.
ओय!
हम्म
एक दोन तीन चार नाही,
अग मला
हम्म
हा इथूनच आहे.
माझं डुगू बर खेळते मी, डुगू
एक
हे खेळाचं काय
बरी
दोन तीन चार, परत
नाव आहे दादा?
कुणाच्या
चार
खेळाचं काय नाव आहे ह्या?
चिंपुळ्या
चिंपुळ्या.
चार,
तर आम्ही पण खेळायचो लहानपणी, तेव्हा चिंचुक्याच्या चिंपोळ्या करायचो त्याच्या.
एक दोन तीन चार. खेळ आहे धनश्री, खेळ.
चावायच लागले आता.
अय खेळ तू.
तेव्हा
आमच्या दोघांचं तीन
ए
खेळायचो बघ, कोळशाने
तीन आत गेलं चिव.
मला का चिल्ले
आखायचो पाटावरती खेळायचो.
आमच्या दोघांचं तीन तीन गेलं.
एक
तर काही पण खेळतात पोरं दुपारची
चावतोच
हा माझा डाव आहे घ्यायच्या नंतर.
उन्हाची सुट्टी लागली म्हटल्यावर शाळेला एन्जॉय करतात.
थांब ए, हा तुझा डाव आहे बरोबर.
तर हा पण आलाय होय, पाहुणा आलाय बघा सुट्टीला. कुठं आलाय दादा तू?
आठ पडलं,
मी राजा आहे.
राजळ. आता कितवीला आहे?
मी सहावीला गेलो.
आता सहावीला गेलाय बघा. करमते ना आमच्या गावाला?
हा.
हम्म तर हे आहेत आपले दोन कार्टून, त्यांना खेळायला. आता जेवण हे झालेत, बसल्यात खेळत.
पाच नाही
पाचचा डाव परत.
तर मगाशी केले तांदळाचे, काल केलेलेत आणि इकडचे आहेत ते मगाशी केलेत. इतकं ऊन लागतंय का नाही तुम्हाला सांगते. एक किलोच्याच केलेत बघा, म्हणजे असं पळी पापड म्हणतात ह्याला, पळीनी घातलेत.
एक पडला आत गेला की. होय.
काल ह्या मशीनवर केलं त्या, म्हणलं चला आज पळी पापड घालूया. पुन्हा गावाला जायचंय, गावावरून आल्यावर पण कंटाळा येतो. म्हणलं आधीच करून घ्या. अजून साड्या पिको फॉल करायच्यात, आल्यात गिऱ्हाईकाच्या साड्या. जेवण वगैरे झालंय. म्हणलं चला पोरांना म्हणलं बसा बाहेर, मी जेवण करूस
चार पाच सहा सात.
काय डाव असलं वय.
तर.
आठचा डाव परत
तर ह्यांचं चाललंय आरडा ओरडी, म्हणलं काय करतात बघावं तरी.
तुला सोडा ए इकडे माझं डाव आहे.
हम्म.
तू फर्स्ट सेकंड मी थर्ड.
तर काय चिंच असले चिंपोळ्या नाहीत ते आपलं सापशिडीचे असतात, त्याने खेळतात पोरं. आहे का नाही रे?
हा दोन पडले.
हम्म. मी व्हिडिओ काढते बरं का.
उडला की राव तू दोन.
हम्म. <laughs> तर आमचा डेरा ठेवला बाहेर हवेशीर, इतकं गार पाणी पडतंय, घरात पाणी पडत नव्हतं गार. नवीन आणला दाजींनी, तर ते पण खूप पाजारतोय म्हणून पहिलाच भरला.
अय थांब, इकडंच कसं काय घेतलं? इथं होतं ना आपलं.
किती नाही तर
तर खूप गार पाणी पडतंय.
मग अशी आठ पडलेलं तिथं गेलो पुढं तिकडं माग.
एक दोन दोन मग उठले की.
ए तीन
हम्म. बघा कोण उठलं कोण पुढे गेलं, कोण कोण गेलंय आतमध्ये.
अय चिव, हा हा मी दोनचा डाव हे दोन उठले की.
दादा दिसतोय अजून
मग अशी मला इथं दोन पडलं.
आणि मी एक.
मी हलवलं का काही?
आणि तू एक होय.
हलवलं का नाही?
चिव नाही गेली होय आत?
खरं बोलायचं
ती हरली.
हलवलंय.
काय हलवलं?
होय, तिला सारखं मारताय तुम्ही बाबा.
हा.
होय
ती बी आम्हाला मारती.
दिला का मला डाव?
होय.
पाचचा डाव परत खेळत.
चला असं.
खालच्यात बघा हे पापड.
इकडे आमचं एक मेंबर आहे.
<laughs> मेंबर झोपले.
ओ तुम्हाला आमचा मेंबर दाखवतो या.
हम्म हम्म. डुग्गू डुग्गू आलाय, डुग्गू आमच्यात.
चावतले चावत
हम्म.
चार, एक दोन तीन चार,
बसू त्याला सारखं घेत जाऊ नका. नको नको तिथं ठेवू, जा उठ, त्याला पाठव
ए, पहिला मी.
आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
तिकडं. तर काय नाही काढला असा छोटासा व्हिडिओ. तर सांगा कुणा कुणाचं झालंय उन्हाळे काम.
हरली तू परत.
माझ्या ताईंचं कोरड्या झाल्यात माझ्या.
अरे मी डुकू
त्या दिवशी गव्हाच्या गव्हाच्या कोंड्याच्या घातल्यात, आज तांदळाच्या घातल्यात, सांडगे करायच्यात. तर एवढं एवढ्या व्हिडिओला बाय. कसा वाटला सांगा नक्की कमेंट करून.